नमस्कार मित्रांनो, आज महिला आणि बाल विकासचा पेपर दुसऱ्या शिफ्टचा पेपर झालेला आहे. थेट परीक्षा केंद्रांवरून विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया कसा होता पेपर, कसा वाटला तुम्हाला आजचा पेपर?
एकंदरीत आजचा पेपर हा एकदम मॉडरेट लेवलचा होता, जास्त म्हणजे सोपाही नव्हता पण फार अवघडही नव्हता. एकदम म्हणजे तलाठीच्या वेळेस जे प्रश्न विचारले त्यापेक्षा थोडेसे वेगळे प्रश्न विचारले होते. परीक्षा पॅटर्न हा जो आहे प्रश्नाचा हा थोडासा वेगळा होता.
तुम्हाला कसा वाटला आजचा पॅटर्न?
सर, एकंदरीत घरात धरायला गेलं तर GK थोडंसं टफ पडतंय. रिझनिंग म्हणजे ॲप्टिट्यूड पडत नाही मॅथ्समध्ये. मॅथ्स एक पण प्रश्न नाही, तर पूर्ण रिझनिंगवरती रिझनिंग पूर्ण सोपा जातोय. इंग्लिश बऱ्यापैकी मॉडरेट टू इझी आहे आणि मराठी ग्रामर पण इझी आहे. काही
यावेळी ना त्यांनी ग्रुप टायमिंग केलेला आहे, या ग्रुप टायमिंगमुळे काही प्रभाव पडतोय का प्रश्न सॉल्व्हर?
नाही सर, ग्रुप टायमिंगमुळे विशेष असा प्रभाव नाही, कारण एका जे पहिलं असं होतं की 120 मिनिटात जो सगळे प्रश्न सोड, कोणत्याही प्रश्नावरून कोणत्याही प्रश्नावर जाता यायचं. फक्त आता त्यांनी ते 7-7चे गट केले, 7-6 7-6. फार विशेष असा काही फरक पडत नाही, कारण मॅथ आणि रिझनिंगसाठी वेळ मिळतो त्याच्यात 30 मिनिटं आपल्याला 25 प्रश्नासाठी, त्यामुळे मिळतो वेळ, असं काही नाही फरक पडत विशेष.
प्रश्न कोणते आले होते हा मुलांचा प्रश्न असतो, तर मी काही तुम्हाला विचारतो ते मराठीमध्ये उतारा होता का,
मराठीमध्ये उतारा नव्हता सर,
इंग्रजीमध्ये होता का?
इंग्रजीमध्ये उतारा होता आणि सेंटेन्स रिअरेंजमेंटचे दोन प्रश्न होते.
सेंटेन्स रिअरेंजमेंटचे. आता करंटचे प्रश्न कोणत्या महिन्यापासून जास्त विचारले गेलेले होते?
करंटचं सर जास्त त्यांनी भर हा नोव्हेंबर डिसेंबर 2024 आणि आता करंट जानेवारी 2025 ह्या मागच्या 2 ते 4 महिन्यापर्यंत जास्त भर दिलेला होता करंटवर.
जास्त भर दिलेला होता. आणि इतिहासावर प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक कशावर होते प्रश्न?
प्राचीनवर नव्हती, इतिहासावर प्राचीनवर एकही प्रश्न नव्हता, आधुनिकवर होता. त्यानंतर म्हणजे शारदा सदन मला आठवतो प्रश्न, पंडित रमाबाई तो एक प्रश्न आलेला होता. त्यानंतर 1857चा उठाव होता, तो एक प्रश्न होता. त्यानंतर बाकी करंटवर जास्त भर दिलेला होता.
भूगोलावर महाराष्ट्राचं भूगोल होतं का भारताचं भूगोल काय?
सर, महाराष्ट्राचाच भूगोलवरती प्रश्न आहे. एकंदरीत नद्या वगैरे केल्या ना, त्यांचा उगमस्थान कुठे आहे, त्यांची उपनद्या कोणत्या आहेत आणि कोणत्या नदीला जाऊन मिळते, तर सगळं ते पण जॉग्राफीचे पण क्वेश्चन कव्हर होतात.
एकंदरीत जर एखाद्या मुलाने व्यवस्थित अभ्यास केला असेल तर त्याच्यासाठी हा पेपर सोपाच म्हणावा.
एकदम सोपा पेपर आहे, कारण गणित आणि बुद्धिमत्ताचा विषय आपण म्हणतो. यावेळेस यांनी महिला व बालविकास विभागाने काय केले, परीक्षाच्या पद्धतीमध्ये बौद्धिक चाचणी असं दिलेले आहेत आपल्याला 25 मार्काला, तर त्यानुसारच त्यांनी प्रश्न विचारले. यामध्ये गणिताचे अजिबातही प्रश्न नाही, फक्त अंक मालिकेचे 3 ते 4 प्रश्न आहे, बाकी सगळे अक्षर मालिका सहसंबंध असेल. मराठी आणि इंग्लिशमध्ये समानार्थी आणि विरुद्ध शब्द यावर जास्त भर दिलाय. त्यानंतर करेक्ट स्पेलिंग, स्पेलिंग करेक्ट करा यावर पण भर दिलेला होता. त्यानंतर इडियम्स आणि फ्रेजेस, व्हॉइस डायरेक्ट इनडायरेक्ट आणि क्वेश्चन टॅग यावर एकही प्रश्न नव्हता.
इंग्लिशमध्ये.
त्याच्यानंतर जर आपण हे पाहिलं, काही आउट ऑफ the box प्रश्न वाटले का की हे प्रश्न कोणाचे वाचणार नसतात किंवा या प्रश्नांचं उत्तर देणं थोडं डिफिकल्ट असतं, असं वाटलं का तुम्हाला काही प्रश्न?
सर नाही, एक असं काहीच नव्हतं. फक्त थोडंसं करंट अफेअर असं आपण धरू शकत नाही की आज म्हणजे नेमणूक डायरेक्ट विचारलं होतं की इंडियन सोलर अलायन्सचं भारतातर्फे कोण केलेलं होतं, तर मग ते आपण एकंदरीत वाचण्यामध्ये आलेलं नसतं किंवा असा पॉईंट एखादा स्किप केलेला असतो, तर असं बारीक बारीक पॉईंट जर केले ना तर फायद्याचं ठरेल.
ओके, खूप छान माहिती दिली. काय नाव तुमचं
निवृत्ती तुकाराम घोटेकर.
आणि तुमचं नाव?
अमोल सावंत.
खूप छान माहिती दिली आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.